हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी गाजरची भाजी करणार आहे, नवीन पदार्थ. चला तर आता गाजर मी चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे लांब लांब. आता त्याला बारीक बारीक तुकडे करून घ्या. आणि बा गाजराची भाजीला जर काय नसेल भा भाजीला तर तुम्ही गाजर असले असेल तर तुम्ही झटपट गाजरची भाजी बनवून खाऊ शकताय भाकरीसोबत. बघा आता मी गाजर बारीक बारीक तुकडं करत आहे. जास्त बारीक तुकडं केल्यानंतर भाजी गाजरची लवकर शिजते, म्हणून जरा बारीक तुकडं करून घ्यायचं. मग चला तर आता मी गाजर धुते. स्वच्छ पाण्यानं गाजर धुवून घ्या. मग टॅमॅटो, कांदा, टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर हे सर्वांना चिरून ठेवा. आणि आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल घालून घेत आहे एक ते दीड चमचे जिरं, मोहरी, कांदा बारीक चिरलेला आहे ते घालून घेत आहे. कांद्याला तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यावे. टॅमॅटो, गाजर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ते पण त्याच्यात घालून टॅमॅटो आणि कांदा तांबूस कलर आलेला आहे, आता ते घालून घ्या. गाजर बारीक चिरलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि त्याला पण चांगलं फ्राय करून घ्या तीन ते चार मिनटं चांगलं चांगलं भाजून घ्या. आणि मीठ मीठ चटणी, शेंगदाण्याचं कूट घरात आपण तयारच ठेवलेलं असतोय ते पण त्या भाजीत घालायचं. शेंगदाण्याचं कूट तयारच ठेवायचं असतंय, म्हणजे कुठल्या पण भाजीला आपण घालू शकतो शेंगदाण्याचं कूट. गाजरची भाजी अगदी साधी सोपी आहे, काही अवघड नाही आहे. भाकरीसोबत तुम्ही करून खाऊ शकताय. आणि वरनं एक अर्धा ग्लास एक ग्लास पाणी तुम्ही घालून घ्या आणि त्याला चांगलं शिजायला ठेवा. वरनं कोथिंबीर घालून घ्या. आता त्याला प्लेट झाकून घ्या.
आणि बघा शिजत आलेलं आहे गाजरची भाजी. अगदी साधी सोपी आहे. कशी वाटली तुम्हाला गाजरची भाजी मला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब न विसरता करा नक्कीच. आणि आता झा शिजायला ठेवा. चला तर मग आता माझी गाजरची भाजी रेडी झालेली आहे. अगदी झटपट भाकरीसोबत तुम्ही नक्की खाऊ शकता आणि झटपट, आणि गाजरची भाजी खूप पौष्टिक पण आहे आणि तुम्ही ते नक्की ट्राय करा. बाय.